काहीतरी जर पुढच्या आबा, गेली पस्तीस वर्ष तुम्ही नगरसेवक होता, काँग्रेस पक्षाचं तुम्ही काम केलं. ह्या पस्तीस वर्षात नेमकं काय काय केलं तुम्ही?
पस्तीस वर्षात मी प्रभागाचा, पुणे शहराचा विकासाची कामं केली, धोरणं आखली.
हा हा
आपल्या समोरच आहे आता आपण जी शाळा चालली ई लर्निंग, ही ई लर्निंग राजीव गांधी अकॅडमी ही आपण उभी केली.
हा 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 हा
बघितलं असेल की ज्युनियर के जी ते बारावी इथं ई लर्निंग सीबीएसई बोर्डाचं शिक्षण दिलं जातंय.
हो हो हा बर बर
आज पाचशे मुलं I I टीला त्यांनी ऍडमिशन घेतले.
हा हा
समोर बघितलं तर आपण फोर डी थिएटर आहे, सेवन वंडर आहे, भीमसेन जोशी कला दालन आहे, सदू शिंदे स्टेडियम आहे.
हा हा
कितीतरी काम आहेत आपल्याकडं. आपल्याकडं तेंडुलकर नाट्यगृह आहे, आपल्याकडं स्मार्ट बस स्टॉप आहे, आपण ग्रे वॉटर केलंय. तळजाईला पहिल्यांदा आपण पाच लाख लिटर पाणी रोज पाणी फिल्टर करून नेतोय. वॉर्डात घराघरात नळ देण्यापासून ही संकल्पना मीच आणली. सार्वजनिक नळ कुंडाळे बंद करण्यापासून तर स्मार्ट रस्तेपासून सगळ्या योजना केल्या.
मग एवढं असताना काँग्रेस पक्ष तुम्हाला सोडावासा का वाटला?
मी कधीच काही सोडलेलं नाही. मी पक्ष जिवंत ठेवण्यासाठी काम करत होतो आणि ते काम करत असताना आमदारकीला मी उभं राहिलो उभं राहिलो आणि त्यांनी मला निलंबित केलं.
हम्म हम्म
परत त्यांनी काही चर्चा नाही, काही नाही, काहीच नाही परत
eknath shinde ज्यावेळेस तुम्ही प्रवेश केला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत, त्यावेळेस eknath shinde म्हणले की काँग्रेस पक्ष सच्चा कार्यकर्त्यावर अन्याय करतो.
नाही. असं असं त्यांचं म्हणणं काय आहे की एक चांगला काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याला सन्मान मिळाला पाहिजे. हे प्रत्येक नेत्याची जबाबदारी असती. तशी आमच्या काही नेत्यांची, आणि आपण इथं पुण्यात पाहिले काय चाललंय. मला कोणावर टीका करायला कधी आवडतच नाही, मी कधी केली नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की महापालिकेत शहरात काम करत असताना मी प्रामाणिकपणे काम केलंय, लोकांना आठवणीत राहील आणि लोकांच्या उपयोगी असं काम केलेलं आहे की ते कोणीही खोडू शकणार नाही, असं सुंदर असं काम केलेलं आहे. आणि आज मला मनापासून आनंद होतोय की ज्याला कार्यकर्त्याची जाणीव आहे, ज्याला लोकांच्या बद्दल आत्मीयता आहे, की ज्या पक्षामध्ये काम आहे प्राधान्य आहे, नागरिकाच्या समस्या ह्या प्राधान्य आहे, त्या पक्षात मी आज प्रवेश केलाय. मला अतिशय समाधान आहे. मी एकनाथ जे रावजी शिंदे यांचं मनापासून आभार मानेन, त्यांनी मला पक्षात घेतलं आणि पुण्याचं काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद आहे.
मग पस्तीस वर्ष नगरसेवक असू नये, काँग्रेस पक्षाचं प्रामाणिकपणे काम करू नये, तुम्हाला विधानसभेची संधी दिली नाही. बरं, ह्याच्यात पक्षीय राजकारण होतं का अंतर्गत कुरघोड्या होत्या, काय होतं?
शरद शरद तुम्ही आम्ही बऱ्याच वर्षापासून मित्र आहोत. आम्ही काम करत राहणं हा माझा पिंड आहे. का दिलं नाही?